कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील पुढची कविता सैनिकी परंपरेचे गाव सैनिक टाकळी. सैनिक टाकळी गाव माझे, सैनिक टाकळी गाव हो, इतिहासाच्या पानावरती परंपरेचे नाव हो. आजा लढला शहीद झाला शत्रूला हुलकावणी, नातूही पुढे सरसावला डोळ्यात तेल घालूनी. आजा लढला शहीद झाला शत्रूला हुलकावणी, नातूही पुढे सरसावला डोळ्यात तेल घालूनी. या परंपरेची रीत चालवा तुम्ही नौजवान हो. या परंपरेची रीत चालवा तुम्ही नौजवान हो. सैनिक टाकळी गाव माझे, सैनिक टाकळी गाव हो, इतिहासाच्या पानावरती परंपरेचे नाव हो. माते गहिवरू नको, अश्रू ढाळू नको कधी, पोटी तुझ्या मी जन्म घेतला अभिमानाने सांगतो. माते गहिवरू नको, अश्रू ढाळू नको कधी, पोटी तुझ्या मी जन्म घेतला अभिमानाने सांगतो. पुत्र माझा जवान झाला सीमेवरती लढावया हो. पुत्र माझा जवान झाला सीमेवरती लढावया हो. सैनिक टाकळी गाव माझे, सैनिक टाकळी गाव हो, इतिहासाच्या पानावरती परंपरेचे नाव हो. सौभाग्याचे दान दिले झाले बलिदान हो, विधवा म्हणून जगू नको अखंड सौभाग्यवती तू. सौभाग्याचे दान दिले झाले बलिदान हो, विधवा म्हणून जगू नको अखंड सौभाग्यवती तू. ईश्वर चरणी जवानासाठी सदैव मागा वरदान हो. ईश्वर चरणी जवानासाठी सदैव मागा वरदान हो. सैनिक टाकळी गाव माझे, सैनिक टाकळी गाव हो, इतिहासाच्या पानावरती परंपरेचे नाव हो. शिवछत्रपतींचे पुत्र आम्ही मागे नाही हटणार, शक्तीपेक्षा युक्तीने सदैव लढत राहणार. शिवछत्रपतींचे पुत्र आम्ही मागे नाही हटणार, शक्तीपेक्षा युक्तीने सदैव लढत राहणार. रामकृष्णे विसरून जावा विसरू नका जवान हो. रामकृष्णे विसरून जावा विसरू नका जवान हो. सैनिक टाकळी गाव माझे, सैनिक टाकळी गाव हो, इतिहासाच्या पानावरती परंपरेचे नाव हो. रक्ताचा जरी पडला सडा चवताळून पुढे जाणार, शत्रूला चितपट करून त्याला धूळ चारणार. रक्ताचा जरी पडला सडा चवताळणी पुढे जाणार, शत्रूला चितपट करून त्याला धूळ चारणार. देशाच्या माथ्यावरती तिरंगा फडकविणार हो. देशाच्या माथ्यावरती तिरंगा फडकविणार हो. सैनिक टाकळी गाव माझे, सैनिक टाकळी गाव हो, इतिहासाच्या पानावरती परंपरेचे नाव हो. या देशाचे रक्षक आम्ही, आहे छाती आमची निडर, एकटा जरी असेन तरी दहा जणांना पुरून उरणार. या देशाचे रक्षक आम्ही, आहे छाती आमची निडर, एकटा जरी असेन तरी दहा जणांना पुरून उरणार. भारतभूच्या मातीचेच आम्ही सारे जवान हो. भारतभूच्या मातीचेच आम्ही सारे जवान हो. सैनिक टाकळी गाव माझे, सैनिक टाकळी गाव हो, इतिहासाच्या पानावरती परंपरेचे नाव हो. लढताना जरी आले मरण अमर होऊन राहणार आम्ही, नवजवानांच्या मधील चैतन्य बनून जगणार आम्ही. लढताना जरी आले मरण अमर होऊन राहणार आम्ही, नवजवानांच्या मधील चैतन्य बनून जगणार आम्ही. रक्त आमचे सळसळणारे उफाळणीवरती येणार हो.
रक्त आमचे सळसळणारे उफाळणीवरती येणार हो. सैनिक टाकळी गाव माझे सैनिक टाकळी गाव हो. इतिहासाच्या पानावरती परंपरेचे नाव हो. इतिहासाच्या पानावरती परंपरेचे नाव हो. सैनिक टाकळी गाव माझे सैनिक टाकळी गाव हो. सैनिक टाकळी गाव माझे सैनिक टाकळी गाव हो.